5 मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचंय तुमच्याशी. जेव्हा अन्यायाचा अतिरेक होतो आणि प्रतिकाराचा प्रयत्न थकतो तेव्हा तेजपुंज सामर्थ्याचा जन्म होतो, जो अनाचाराचा अंत करतो. तये द्रौपदी कारणे लाग वेगे, त्वरे धावतो सर्व सांडूनी मागे, कळी लागी झाला असे बौद्ध मौनी, नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी.
द्रौपदीचं जेव्हा कौरवांनी वस्त्रहरण केलं तेव्हा श्रीकृष्णाने तिला मदत केली, हेच सांगितलंय ना या श्लोकाच्या सुरुवातीला?
अगं खरं तर जेव्हा जेव्हा द्रौपदी संकटात सापडली ना तेव्हा तेव्हा कृष्ण तिच्या मदतीला धावलाय. कृष्ण म्हणजे तिचा सखा, मित्र, भाऊ. आपला भाऊ किंवा आपली बहीण, मित्र, मैत्रीण समजा पडले तर आपण काय करतो?
पटकन उचलायला जातो, औषध लावतो.
तसंच कृष्णाची जेव्हा करंगळी कापली होती ना तेव्हा द्रौपदीनी आपला पदर फाडून त्याच्यावर पट्टी बांधली होती. आपण कुणाला मदत केल्यानंतर जसे ते आपल्या मदतीला धावून येतात तसंच कृष्ण द्रौपदीच्या मदतीला धावून गेला.
भीष्माचार्य, द्रोणाचार्य यांच्यासारखे विचारी आणि वयानं मोठ्या असणाऱ्यांनी सुद्धा द्रौपदीवर होणारा अन्याय थांबवला नाही.
पण हे तर चुकीचं आहे.
नक्कीच, पण ज्याचं अन्न आपण खातो त्याच्या विरोधात आपण जाऊ नये या तत्वाला अनुसरण्यासाठी म्हणून द्रोणाचार्य, भीष्माचार्य आणि त्यांच्याबरोबरचे अनेक मान्यवर सुद्धा गप्पा बसले असं म्हणतात. पण म्हणूनच याच्यावरनं आपण काय शिकायचं की आपण चुकीचं काम करणाऱ्याच्याकडे काही खाऊ नये, त्याच्याबरोबर राहू नये, त्याची चाकरी करू नये.
खरंय, म्हणून तर तुमचा मनाच्या श्लोकांचा अर्थ सांगणारा उपक्रम आम्हाला खूप आवडतो. श्लोकांच्या निमित्तानं तुम्ही आमच्याशी, मुलांशी गप्पा मारता, वेगवेगळ्या विषयांवर विचार करायला आम्हाला प्रवृत्त करता, जगता जगता येणाऱ्या अनुभवांकडे वेगळ्या दृष्टीने बघण्याचा विचार सुद्धा देता.
मला ते गरजेचं वाटतं. द्रौपदीच्या बाबतीत जे घडलं ते चुकीचं आहे असं जर आपण म्हणत असू तर मग आपल्याही आजूबाजूला अशा काही घटना घडत असतात तेव्हा आपण काय करायचं? आपण कौरवांसारखं त्याच्यात सहभागी व्हायचं का?
नाही नाही, अजिबात नाही.
द्रौपदीवर अन्याय होताना बाकीचे सगळे गप्प बसले होते तसं आपण गप्प बसायचं का?
छे, उलट आपण ते थांबवलं पाहिजे.
आणि असा अन्याय रोखण्यासाठी जर कोणी प्रयत्न करत असेल तर तू कशाला मध्ये पडतोयस, तू उगाच त्याच्यात अडकशील हा, नको त्या भलत्या भानगडीत पडूस असं म्हणून त्याला रोखायचं का? तर नाही, त्यालाही प्रयत्न करायला द्यायचे, आपणही त्याला साथ द्यायची आणि कृष्णालाही बोलवायचं.
अय्या, म्हणजे?
म्हणजे शाळेत असू तर बाईंची मदत घ्यायची, इतर ठिकाणी असू तर अधिकारी व्यक्तीची किंवा एखाद्या मोठ्या माणसाची मदत घ्यायची. 100 फिरवून पोलिसांचीही मदत घेता येते. आणि मुख्य म्हणजे आपल्या हातात मोबाईल असतो, अशा घटनेचा व्हिडिओ करून, फोटो काढून आपण पुरावाही जमा करू शकतो. हा पुरावा आपण पोलिसांना देण्यासाठी उपयोगात आणायचा आहे, social मीडियावर अपलोड करण्यासाठी असे व्हिडिओ करायचे नाहीयेत. आपल्यासाठी जर कोणीतरी कृष्ण म्हणून धावावं असं वाटत असेल तर आपण सुद्धा दुसऱ्यांसाठी कृष्ण नको का बनायला?
कोणासाठी आपणही कृष्ण व्हावं ही कल्पनाच किती छान आहे.
भक्तांच्या मदतीला देव कोणा ना कोणाच्या तरी रूपानं धावून जातोच.
हातातली सगळी कामं टाकून बाळासाठी जशी आई धावते ना, तसा धावतो बरं का परमेश्वर भक्ताच्या मदतीसाठी.
हो, पण परमेश्वर धावत येईल, कोणीतरी मला मदत करेल म्हणून आपण प्रतिकारच नाही करायचा असं नाही करायचं. भर सभेमध्ये द्रौपदीने सुद्धा आवाज उठवला होता, विचारलं होतं की जर धर्मराजा स्वतःच द्यूतात हरलाय तर त्याला स्वतःच्या बायकोला पणाला लावण्याचा अधिकार उरतोच कुठे? आणि मग तिनं प्रार्थना केली होती. त्या प्रार्थनेत विश्वास होता दुःशासनाला शासन होईलच याचा. जर हा विश्वास कायम असेल ना, कितीही संकट आली तरी, तर मग आपले प्रयत्न थांबत नाहीत आणि आपल्या प्रार्थनेलाही यश मिळतं. प्रार्थना करण्यासाठी ना हात जोडावे लागतात आणि हात तोच माणूस जोडू शकतो ज्याच्याकडे अहंकार नसतो. यश एकट्यानं मिळवता येतं, पण जग जिंकायचं असेल ना तर सगळ्यांची साथ नक्कीच लागते.
या श्लोकात पुढं बौद्ध रूपात परमेश्वर अवतरले असं सुद्धा म्हटलंय. आणि बुद्धानं आपल्याला काय सांगितलंय? मनातल्या सगळ्या भावना ताब्यात ठेवणं गरजेचं आहे, नाहीतर आपणच आपले शत्रू बनतो.
म्हणजे?
म्हणजे दोन मुलांची भांडणं होतात आणि मग पालक तिथे येतात, भांडण सोडवण्यासाठी नाही, भांडायला. माझा मुलगा असं वागणंच शक्य नाही. मग तुम्हाला काय म्हणायचंय? आमच्या मुलीवर आम्ही असे संस्कार केले. संस्कार चांगलेच केलेले असतात, पण प्रत्यक्ष परिस्थितीमध्ये ते अंमलात आणण्यामध्ये प्रॉब्लेम झालेले असतात, ते समजून घ्यायला पाहिजे ना आणि मुलांना समजवलं पाहिजे ना, असं न घडण्यासाठी कसं वागायचं ते.
मनावर सगळं लक्ष केंद्रित करायलाच तर मौनी बुद्ध आपल्याला शिकवतात ना.
प्रार्थनेनंतर प्रत्येक शाळेमध्ये 2 मिनिटं मौनाची असतात. डोळे बंद करा, मौन असं सांगितलेलं असतं, पण त्यावेळेला मुलं असे असे डोळे करत इकडे तिकडे बघत असतात. बाईंनी पण डोळे बंद केलेत की नाही हेही बघत असतात. मला असं वाटतं की मौन याचा अर्थ शांत बसणं आणि स्वतःशी संवाद साधणं. हा स्वतःशी संवाद साधायला पालकांनी देखील मुलांना प्रवृत्त केलं पाहिजे, त्यांच्या बरोबरीनं स्वतःही ते मौन बाळगलं पाहिजे, तर सुसंवाद खऱ्या अर्थानं घडेल आणि जागरूक पालकत्वासाठी ते आवश्यक आहे असं मला वाटतं.
आज मला खूप खूप शिकायला मिळालं तुमच्याशी गप्पा मारताना.
मनाच्या श्लोकातला सखोल अर्थ तुमच्या ह्या व्हिडिओजमुळे आम्हाला समजतो. हं.
तुम्हाला जर उपक्रम आवडत असेल, उपयुक्त वाटत असेल तर तो फक्त तुमच्यापुरता मर्यादित ठेवू नका, सगळ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे सगळ्यांना त्याचा लाभ होईल. मी व्हिडिओ बनवण्याचं काम करते, तुम्ही त्याच्या प्रसाराचं काम करा, म्हणजे आपल्याला सगळ्यांना मिळून म्हणता येईल itna To Hum Kar Hi Sakte Hai.
जय जय रघुवीर समर्थ.